जागतिक आदिवासी दिनानिमित्त महामार्गानजीक पेल्हार विभागात पारंपरिक आदिवासी नृत्य व वेशभूषा करीत शोभायात्रा काढण्यात आली. पेल्हार विभागातील 22 पाड्यातील मुलं, महिला, पुरुष असे एकूण 4 ते 5 हजार आदिवासी बांधवांनी या उत्सवात सहभाग घेतला असल्याचे दिसून आले. तारपा नृत्य, वेशभूषा व पारंपरिक नृत्य सादर करीत क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांचा फोटो लावून मिरवणूक काढण्यात आली. नाचत गाजत आदिवासी दिन साजरा करण्यासाठी आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती दर्शवली. वंगणपाडा, वर्तक वसाहत, डोंगरपाडा, पेल्हार गावातून सोपार फाटा ते वसई फाटा या मार्गात शोभायात्रा काढण्यात आली. वसई फाटा येथे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून शोभायात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी पेल्हार पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त होता.
येतात ना?
पेल्हार विभागातील सर्वपक्षीय आदिवासी बांधव एकत्र येऊन समाजाचे अस्तित्व दाखवीत, संस्कृतीचे दर्शन घडवीत मोठ्या उत्साहाने ही शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेबाबत आयोजकांनी अधिक माहिती दिली.
पेल्हार विभागामध्ये, आमच्या पेल्हार विभागामध्ये एकूण 22 पाड्या आहेत आणि 22 पाड्यामधून सर्व आदिवासी लोक ही आज आदिवासी जागतिक दिनाच्या या आमचं वर्ष दुसरं आहे आणि या कार्यक्रमासाठी पूर्ण आमच्या पेल्हार गावातून 22 पाड्यातून सर्व आदिवासी बंधू भगिनी इथे उपस्थित आहे. आणि कार्यक्रम हा वंगणपाडा वर्तक वसाहत इथून सुरुवात झाली आणि वंगणपाडा इथून जी भव्य रॅली निघालेली आहे ती वंगणपाडा, डोंगरपाडा, डोंगरपाडा ते पेल्हार गाव, पेल्हार गाव ते पेल्हार नाका, पेल्हार नाका ते सोपारा फाटा, सोपारा फाटा ते वसई फाटा असा हा आमचा एक आदिवासी याचा समाजाचा एक जो कार्यक्रम आहे आदिवासी जागतिक दिन, तो आम्ही मोठ्या संख्येने आज मोठ्या संख्येने आणि चांगल्या उत्साहात साजरा करत आहोत.
या रॅलीमध्ये कशा प्रकारचा लोकांनी सहभाग घेतलेला आहे?
या रॅलीमध्ये आज आदिवासी तुम्हाला बघत असेल असंख्य लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि एक सण हा आदिवासी लोकांचा सण आहे, हा सण बऱ्या उत्साहाने साजरा करत आहेत.
या रॅलीमध्ये किती लोकांचा साधारण सहभाग आहे?
या रॅलीमध्ये कमीत कमी 5 ते 6 हजार लोकांचा समावेश आहे.
आणि कुठून ते कितपर्यंत रॅली जाणार आहे?
वर्तक वसाहत, वर्तक वसाहत ते डोंगरपाडा, डोंगरपाडा ते पेल्हार गाव, पेल्हार गाव ते पेल्हार नाका, पेल्हार नाका ते सोपारा फाटा, सोपारा फाटा ते वसई फाटा, वसई फाटा येथे आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होतील आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात येईल.
जागतिक आदिवासी दिन हा पेल्हारमध्ये गेल्या वर्षी म्हणजे हे दुसरं वर्ष आहे आम्ही साजरा करतोय आणि या साजरा करण्याचा आमचा हेतू आहे की आदिवासी लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे. मूलभूत सुविधांपासून जी लोक आमची वंचित राहिलेली आहेत त्यांना ते सुविधा कळल्या पाहिजेत. याच्यासाठी आम्ही हा जागतिक आदिवासी दिवस आज इथे मोठ्या जल्लोषात साजरा करत आहोत.
या आदिवासी दिनानिमित्त या रॅलीमध्ये कुठल्या कुठल्या लोकांनी कशा प्रकारे सहभाग घेतलेला आहे?
मॅक्झिमम म्हणजे सांगायचं झाले तर बहुसंख्य हे आदिवासी आमचे बांधव आहेत, पर इतर समाजाने पण या रॅलीमध्ये उत्स्फूर्त असा आम्हाला प्रतिसाद दिला आहे. तर त्यांचे पण मी इथे तुमच्या माध्यमातून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या रॅलीसाठी खूप मदत केलेली आहे. तसेच आमचे पोलीस दल आहे, या पोलीस दलांनी पण आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. त्यांचं पण मी तुमच्या मार्फत मी इथे धन्यवाद व्यक्त करतो.